श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करतो. यामध्ये वीज, जादूटोणा, अंधश्रद्धासारख्या अशुभ गोष्टीवर नकळतपणे विश्वास ठेवला जातो. त्याचप्रमाणे रस्त्यावरून चालताना अनेकदा आपल्या रस्त्यावर काही किमती वस्तू पडलेल्या दिसतात. अनेकदा लोक या वस्तू पटकन उचलून आपल्या खिशात घालतात, पण रस्त्यावर पडलेल्या अशा काही वस्तू आहेत ज्यांना आपण चुकूनही हात लावता कामा नये. कुंकू. कुंकूचा रंग लाल असतो. विवाहित स्त्रिया या लाल रंगाच्या कुंकवाचा जास्त वापर करतात. मात्र कुंकूप्रमाणेच इतर गोष्टीचा देखील वापर जादूटोणासाठी केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला रस्त्यात कुंकू पडलेला दिसला असेल तर त्यापासून दूरच राहा. चुकूनही हात लावण्याची चूक करू नका. भाजलेला नारळ. अनेकदा पूजा पाठ करताना किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाचा वापर केला जातो. जर तुम्हाला रस्त्यात भाजलेला नारळ दिसला तर तो कधीच उचलू नका. याचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. केसांचा गुत्ता. केसांचा वापर जादूटोणासारख्या अशुभ कामासाठी देखील केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला रस्त्यावर असा केसांचा गुंता दिसला तर तो उचलू नका. लवंग आणि पान. लवंग आणि पानाचा वापर पूजेच्या वेळी देखील केला जातो. तसेच पानं देवाला चढवले जातात. मात्र या वस्तूंचा वापर जादूटोण्यातही केला जातो. त्यामुळे जर रस्त्यावर या वस्तू पडलेल्या असतील तर त्या उचलू नका. मेणबत्ती. अनेकदा समुद्रकिनारी किंवा रस्त्यावर चालताना आपल्याला जळलेल्या मेणबत्त्या दिसतात. या कधीच उचलण्याची चूक करू नका, कारण मेणबत्तीचा वापर जादूटोण्याबरोबर पूजेच्या वेळी देखील केला जातो.